चिंतिले ते मनिंचे जाणे पुरवी खुणे अंतरींचे. रात्री न कळे दिवस न कळे अंगी खेळे दैवत हे. नवसियाचे पुरवी नवस भोगी त्यास भिन्न नाही. तुका म्हणे समची देणे समचरण उभा असे. आपण मनामध्ये ज्या काही गोष्टींचे चिंतन करतो, जो काही आपण सतत विचार करत असतो ते सर्व देव जाणतो आणि आपल्या अंतरंगातील सर्व खुणा तो ओळखून पूर्ण करतो. असे हे पांडुरंग नावाचे दैवत आहे. त्याला रात्रही कळत नाही आणि दिवसही कळत नाही. ते माझ्या अंगामध्ये सारखे खेळतच असते. माझ्या पांडुरंगाला, माझ्या दैवताला माझ्या मनामध्ये काय चालू आहे आणि कुणाच्याही मनामध्ये अंतरंगामध्ये काय चालू आहे हे सर्व कळते. परमार्थामध्ये जो कोणी परमार्थासाठी उपयुक्त असणारा नवस बोलतो त्याचे नवस हे दैवत पूर्ण करतेच आणि त्या भक्तांचे सर्व सुखदुःखादी भोग हे दैवत स्वतः भोगते आणि त्यांपासून भिन्न राहत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, हरीचे देणे हे सारख्या प्रमाणात आहे. अगदी तो विटेवर त्याचे समचरण ठेवून उभा आहे ना, तसेच. म्हणजे समचरण म्हणजे काय, तर दोन्ही पाय त्यांचे कसे आहेत, सारखे आहेत. तसेच ते सगळ्यांना सारख्याच भावनेने देतात, जे काही देतात ते. फक्त भक्तांनी पूर्ण मनोभावे मागायला पाहिजे आणि जो नवस करतायत, जे बोलतायत ते योग्य असलं पाहिजे.